दत्तवाड केंद्रस्तरीय स्पर्धा टाकळीवाडीत संपन्न. दत्तवाड केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धा विद्यामंदिर टाकळीवाडी येथे दिनांक 14 व 15 डिसेंबर रोजी उत्साहात संपन्न झाल्या. स्पर्धेचे उद्घाटन सरपंच मंगल बिरणगे व व्यवस्थापन समिती अध्यक्षा शुभांगी खोत यांच्या हस्ते संपन्न झाले. तर बक्षीस वितरण समारंभ श्री गुरुदत्त शुगर्स टाकळीवाडीचे चीफ एक्झिक्युटिव्ह राहुलदादा घाडगे यांच्या हस्ते संपन्न झाले. याप्रसंगी शिक्षण विस्तार अधिकारी अनिल ओमासे, उपसरपंच प्रमिला आवटी, केंद्रप्रमुख सुभाष कुरुंदवाडे, केंदबा कांबळे, खुशाल कांबळे, तुकाराम चिगरे, बाबासाहेब वनकोरे, भरमू बदामे, बाजीराव गोरे, तुकाराम बदामे, भरत निर्मळे, कृष्णा कोळी, संतोष चिगरे, रमेश निर्मळे उपस्थित होते. तर सूर्यकांत बदामे, भरत निर्मळ, प्रज्वल कोळी, डॉक्टर विजय पाटील, डॉक्टर दशरथ निर्मळे, निशांत गोरे, गणेश गोरे, संजय पाटील, छाया कांबळे, छत्रपती संभाजीराजे पतसंस्थेचे विशेष सहकार्य लाभले. सांघिक स्पर्धेचा निकाल पुढीलप्रमाणे. कबड्डी वरिष्ठ गट मुले विजेता नवे दानवाड, तर उपविजेता टाकळीवाडी. मुली विजेता कन्या हेरवाड, उपविजेता कन्या घोसरवाड. कबड्डी कनिष्ठ गट मुले विजेता टाकळीवाडी, उपविजेता कुमार हेरवाड, तर मुलींमध्ये विजेता कन्या दत्तवाड, उपविजेता टाकळीवाडी. खो खो वरिष्ठ गट मुले विजेता टाकळीवाडी, उपविजेता कुमार घोसरवाड. मुलींमध्ये विजेता टाकळीवाडी, उपविजेता कन्या घोसरवाड. खो खो कनिष्ठ गट मुले विजेता कुमार हेरवाड, उपविजेता नवे दानवाड, तर मुलींमध्ये विजेता टाकळीवाडी, उपविजेता कन्या दत्तवाड. रिले 4x100 metre वरिष्ठ गट विजेता टाकळीवाडी, उपविजेता नवे दानवाड. वैयक्तिक स्पर्धा निकाल पुढीलप्रमाणे. धावणे कनिष्ठ गट 50 मीटर मुले प्रथम आर्यन अनिल कांबळे, द्वितीय गणेश सुभाष केंगारे, तृतीय वैभव अनिल हळाळे, तर मुली प्रथम अंजली विठ्ठल निर्मळे, द्वितीय आदिती तातोबा चौगले, तृतीय स्नेहा सागर आडे. 100 मीटर धावणे मुले प्रथम सक्षम शिवतेज कांबळे, द्वितीय कृष्णा सुखदेव खोत, तृतीय वैभव अनिल हळाळे, तर मुलींमध्ये प्रथम आदिती तातोबा चौगले, द्वितीय रिया सुरेश हुनरगे, तृतीय आलिशा मुसा द्वारखान. वरिष्ठ 100 मीटर धावणे मुले प्रथम सोहम उमेश निर्मळे, द्वितीय अलंकार अण्णाप्पा पुजारी, तृतीय प्रथमेश श्रीशैल कांबळे, तर मुलींमध्ये प्रथम गायत्री राजेंद्र तराळ, द्वितीय अल्फिया लियाकत चांदखान, तृतीय श्रेया संजय शेडबाळे.
200 मीटर धावणे वरिष्ठ गट मुले प्रथम वेदांत राहुल वाळके, द्वितीय विश्वजित जगदीश राजपूत, तृतीय साहिल राजू ढोणे, तर मुलींमध्ये प्रथम रितिका महावीर सदलगे, द्वितीय गौरी संजय आलासे, तृतीय सबा दावल लाडखान. 400 मीटर धावणे वरिष्ठ गट मुले प्रथम राजरत्न तात्यासो कांबळे, द्वितीय संस्कार संदीप कांबळे, तृतीय नौमान मुस्ताक कुऱ्हाडे सर. मुलींमध्ये प्रथम गायत्री राजेंद्र तराळ, द्वितीय सुप्रीता भूपाल पट्टणकुडे, तृतीय श्रावणी दिलीप कांबळे. 600 मीटर धावणे मुले प्रथम मारुती सुभाष खोत, द्वितीय वेदांत राहुल वाळके, तृतीय सार्थक सिद्धराम नायकवडे, तर मुलींमध्ये प्रथम अनुपमा अरविंद पाटील, द्वितीय श्रद्धा संतोष गावडे, तृतीय अनुष्का पांडुरंग नायकवडे. लांब उडी वरिष्ठ गट मुले सोहम उमेश निर्मळे, उपविजेता मारुती सुभाष खोत, तर मुलींमध्ये प्रथम विजेता गायत्री राजेंद्र तराळ, उपविजेता श्रेया संजय शेडबाळे. मुले विजेता सम्राट सूरज कांबळे, उपविजेता स्नेहदीप सतीश निर्मळे, तर मुलींमध्ये विजेता अनुष्का पांडुरंग उन्हाळे, तर उपविजेता प्रतीक्षा लक्ष्मण माळे. उंचउडी वरिष्ठ गट मुले विजेता सुशांत अनिल अंबुजे, उपविजेता सोहम उमेश निर्मळे. मुले सोहम बंडू वडर, उपविजेता आशुतोष महेश अंबुपे, तर मुलींमध्ये विजेता अनुष्का पांडुरंग उन्हाळे, उपविजेता आलिया मुसा लाडखान. कुस्ती निकाल पुढीलप्रमाणे. 25 किलोग्रॅम मुले विजेता आशिष रामदास बिरणगे, उपविजेता अरिहंत शीतल मलिकवाडे, तर मुलींमध्ये विजेता सिफा रसूल जमादार, उपविजेता प्रतीक्षा लक्ष्मण माळी. 30 किलोग्रॅम मुले विजेता सक्षम दिग्विजय कांबळे, उपविजेता दर्शन सिद्धराम नायकवडे, तर मुलींमध्ये विजेता भक्ती अण्णाप्पा पुजारी, उपविजेता धनश्री अनिल भोकरे. 35 किलोग्रॅम विजेता अलंकार अण्णाप्पा पुजारी, उपविजेता अभिजित संभाजी शिंदे, तर मुलींमध्ये विजेता रितिका महावीर सदलगे, उपविजेता समृद्धी प्रफुल्ल वाळके. 40 ग्राम मुले विजेता समर्थ सिद्धा पुजारी, उपविजेता आर्यन राजू बदामे, तर मुलींमध्ये विजेता दिव्या संतोष कोळी, उपविजेता स्वाती सुखदेव खोत. 25 किलोग्रॅम मुले विजेता श्रवण सोमलिंग अकिवाटे, उपविजेता आदर्श सयाजी चव्हाण. मुलींमध्ये विजेता गायत्री राजेंद्र तराळ, तर उपविजेता लिबा आक्रम मुजावर. सदर केंद्रस्तरीय स्पर्धेसाठी गटशिक्षण अधिकारी भारती कोळी, शिक्षण विस्तार अधिकारी अनिल ओमासे यांचे मार्गदर्शन लाभले, तर केंद्रप्रमुख सुभाष कुरुंदवाडे, रमेश शंकर कोळी, केंद्र मुख्याध्यापक राजू जुगळे, क्रीडा विभाग प्रमुख भालचंद्र खोत, दत्तवाड केंद्रातील मुख्याध्यापक, शिक्षक, ग्रामस्थ यांचे सहकार्य लाभले. Police of India News मीडियासाठी शिरोळ प्रतिनिधी चंद्रकांत माने.